छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हरहर महादेव क्रीडा मंडळ जर म्हटलं तर अंगाला शहारे आणणारा हा क्रीडा मंडळ 36 वर्षापासून महाराष्ट्राची संस्कृती जपत हा मंडळ झांज पथक म्हणा, ढोल पथक म्हणा, या व्यवसायाने चालतो. तिथं या मंडळामधून नगरसेवक, महापौर, विविध पदांवरती गेलेले नागरिक आहेत. इथं माजी महापौर नंदकुमार घोडेले उपस्थित आहे. हरहर महादेव क्रीडा मंडळाबद्दल आपलं काय मत सर? या वर्षी आपण आगमन सोहळा खूप मोठ्या जल्लोषात साजरा करणार आहात.
हिंदुत्वाचा विचार आणि संस्कृतीचा वारसा जपून हे मंडळ हरहर महादेव क्रीडा मंडळ प्रणित हरहर महादेव गणेश मंडळ मागचे 36 वर्ष काम करत आलेले आहे. 37व्या वर्षात आम्ही पदार्पण करत असताना एक संस्कृती आणि परंपरा या मंडळाची आहे की आगमन सोहळा हा मोठ्या प्रमाणावर केला जातो. आगमन सोहळ्याचं एक आकर्षण या मंडळाचं आहे. जसं मिरवणुकीमध्ये हरहर महादेव क्रीडा मंडळाचं मंडळ जर मिरवणुकीत सहभागी झालं नाही तर लोकांना काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय. आणि निश्चितपणे एक मुलांना व्यसनमुक्तीचा संदेश, महिलांचं संरक्षण करण्याचा एक संदेश, देशभक्ती या ठिकाणी जसं लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने गणेशोत्सवाची स्थापना केली, देशभक्ती वाढावी, देशप्रेम वाढावं, तोच उद्देश आम्ही या ठिकाणी घेऊन त्या मंडळामध्ये यावर्षी कार्यक्रम करणार आहोत.
सप्टेंबर 1993ला जो किल्लारी भूकंप घडला होता, ते किल्लारी भूकंप घडल्यामध्ये आपल्या मंडळाचं काही योगदान आहे का?
आमच्या या ठिकाणी गेलेले पदाधिकारी बसलेले आहेत. मग गुजरातचा अंजारचा भूकंप असेल, तुम्ही उल्लेख केला किल्लारीचा भूकंप असेल, त्याही पलीकडे जाऊन कुठं महाराष्ट्रात अशी जर घटना कुठं घडली, महाराष्ट्राच्या बाहेर जर घडली, एक सामाजिक बांधिलकी, जसं मी म्हटलं की दुःख पहिले आम्हाला होतं. जर कोणाला टाचणी सुद्धा या ठिकाणी टोचली, त्याला ज्या वेदना होतात त्याची परत रिॲक्शन, ॲक्शनची रिॲक्शन आमच्याकडे होते. म्हणून एक सामाजिक बांधिलकीतनं हे मंडळ काम करत असतं. म्हणून या मंडळाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आहे.
असं म्हटलं का महिला सक्षमीकरण, महिलांवरती सध्या अत्याचार अन्याय होत आहे. महिला सक्षमीकरणासाठी आपण मंडळातर्फे काय आवाहन करणार महिलांसाठी?
एक तर निश्चितपणे सांगेल, आता महिलांवर, मुलींवर जे अत्याचाराच्या घटना होत आहेत, खाली मान घालावं लागतं. दुर्दैव ज्या महाराष्ट्रामध्ये, आज महाराष्ट्राला एक इतिहास आहे, आज ताट मानेने महिला, जसं आम्हाला बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शिकवलं की आधीच रक्षण महिलांचं, म्हणजे मी पहिलेच म्हटलं या ठिकाणी आमच्या मनात जी भावना आहे महिलांच्या बाबतीमध्ये, एक बहीण भावाची भावना आहे आणि तिचं रक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि तिचं रक्षण करण्याकरता निश्चितपणे जसं तुम्ही सक्षमीकरण म्हटलं, महिलांनी स्वावलंबी व्हायला पाहिजे.
महिलांनी स्वावलंबी व्हायला पाहिजे. तिचा सक्का भाऊ म्हणून आम्ही तिचं संरक्षणाची जबाबदारी तर आमची आहेच.
सर, महिला सक्षमीकरणासाठी आपल्या मंडळातर्फे काही महिलांना कराटे, जुडो, जिम्नॅस्टिक असं काही तुम्ही विद्यार्थिनींना घडवणार आहात का?
एक तुम्हाला सांगतो की पदमपुरा जो आहे, हा पदमपुरामध्ये सगळे कलागुण आहेत. सगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे गुण असलेले आमच्याकडे लोक आहेत. आमच्या मुलीसुद्धा, जसं तुम्ही तलवारबाजी बघाल, जसं तुम्ही ती जी काठी असते, लट म्हणतात, ती बघा, लट चालवताना ते नारळ फोडण्याचे आमचे जसे पुरुष आहेत तशा आमच्या महिला पण आहेत. आमच्या महिलाही कुठे कमी नाही. त्यांना आधुनिक काळातलं प्रशिक्षण देणं जरुरी आहे, परंतु जे पुरातन काळापासून महिला स्वतःचं संरक्षण करण्याकरता जे जे करावं लागतं त्याला आम्ही प्रोत्साहन देऊ. त्यांना बोलू, सध्याची परिस्थिती त्यांच्या कानावर ज्ञात आहे सगळ्यांना की आपल्याला काय आणत आहे. आम्ही तर आमचं संरक्षण करण्याकरता सक्षम आहोत, पण इतरांचं संरक्षण करणं समाजामध्ये आमच्या ज्या भगिनी आहेत, आमच्या ज्या बालिका आहेत, त्यांचं कशा पद्धतीने संरक्षण करता येईल त्याचं प्रशिक्षण, त्याचं अवेअरनेस ज्याला आपण म्हणतो जनजागृती, निश्चितपणे मंडळाच्या आमच्याकडे जे जे येईल त्याला आम्ही निश्चितपणे अशा प्रकारच्या जनजागृतीचे धडे किंवा जनजागृती करण्याकरता प्रयत्न करू.